नमस्कार मंडळी, मी संगीता. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत कसे करायचे, याची पूजा मांडणी कशी करायची ते दाखवणार आहे. त्याबरोबर या व्रतासंबंधी काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. ते व्रत आपण जेव्हा करतो तेव्हा आपला काहीतरी उद्देश असतो. मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचं हे व्रत करतात. आपल्याला सुखशांती, समाधान, संपत्ती मिळवण्यासाठी, त्याचबरोबर महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व आपल्या कुटुंबावर कायम राहावी म्हणून हे व्रत करायचे असते. आता आपण पूजा मांडणी करूया. मार्गशीर्ष महिन्यातल्या प्रत्येक गुरुवारी आपल्याला अशी पूजा मांडणी माता लक्ष्मीसाठी करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला उपवाससुद्धा करायचा असतो. बऱ्याचदा मासिक पाळी, सुतक किंवा इतर काही अडीअडचणी आल्या तर आपल्याला देवपूजा, व्रतवैकल्य करणे चालत नाही, त्यामुळे आपण पूजा मांडू शकत नाही. असे काही घडले तर मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर सुद्धा एक दोन गुरुवार आपल्याला जास्तीचे करावे लागतात, तोपर्यंत आपले व्रत संपत नाही. या वर्षीचे गुरुवार जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला दर गुरुवारी अशीच पूजा मांडायची आहे आणि शुक्रवारी ती उचलायची आहे.
तुमचे
तर मार्गशीर्ष महिन्यातील व्रत करताना पूजा मांडणीचा क्रम असाच ठेवावा.
आपल्याला
साफसफाईची कामे किंवा जाळी जळमटे काढायची असेल ते किंवा सारवायचं असेल तर तुम्ही बुधवारीच ही कामं करून ठेवू शकता. गुरुवारी आपल्याला केर काढून फरशी पुसायची आहे. जिथे आपण पूजा मांडणार आहोत तिथे आपण पूजा मांडण्याच्या अगोदर परत एकदा ती जागा पुसून नंतर आपल्याला मांडणी करायची आहे. हा पहिला नियम आहे, तो आपल्याला पाळायचा आहे.
मार्गशीर्ष
गुरुवारच्या या पूजा मांडणीमध्ये आपल्याला एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला देवाचं आसन म्हणून एक स्वच्छ कपडा अंथरून घ्यायचा आहे. त्यात कपडा नवीनच पाहिजे असे काही नाही, पण कपडा स्वच्छ असावा एवढी काळजी मात्र घ्यायची आहे. मग तो लाल किंवा पिवळाच कपडा पाहिजे असेही काही नाही. फक्त काळ्या रंगाचे कापड आपण वापरायचे नाहीये. मग कोणत्याही रंगाचे कापड आपण देवी देवतांना आसन म्हणून ठेवू शकतो. बऱ्याचदा आपल्याला घरात ब्लाऊज पीस असतं ते सुद्धा ठेवू शकतो. आपल्याला ओट्यांमध्ये ते ब्लाऊज पीस येत असतं ते सुद्धा आपण ठेवू शकतो. किंवा आपण एखादी साडी आणतो ते त्यातलं ब्लाऊज पीस आपण शिवतच नाही, ते सुद्धा आपण ब्लाऊज पीस त्या तिथे ठेवू शकतो. देवाचे आसन तयार झाल्यानंतर प्रथम आपल्याला दिवा लावायचा असतो. तर कोणतीही पूजा मांडणी करायची असेल तर आपल्याला सुरुवातीला दिवा लावायचा असतो. दिवा तुम्ही तेलाचा लावू शकता, तुपाचा लावला तरी काहीच हरकत नाही. दिवा लावण्यापूर्वी वातींना हळद कुंकू लावायला विसरू नका. तसेच दिव्याला हळद कुंकूसुद्धा आपल्याला लावायचे आहे. फूल वाहून आपल्याला नमस्कार करायचा आहे. कलशामध्ये आपल्याला एक सुपारी, एक नाणं टाकायचं आहे, हळद कुंकू फूल टाकायचं आहे आणि 5 प्रकारची 5 पानं किंवा आंब्याची 5 पानं किंवा विड्याची 5 पानं कलशामध्ये आपल्याला लावायची आहे आणि आपल्याला नारळ शेंडीवर येईल अशा पद्धतीने ठेवायचा आहे. जर तुम्हाला आंब्याचा डगळा मिळाला तर त्याची पानं मोजत न बसता तसाच ठेवू शकता.
ती पानं कलशावर ठेवल्यानंतर नारळ ठेवला तरी चालतो. नंतर आपल्याला कलश स्थापना करायची आहे. दर गुरुवारी आपल्याला कलश स्थापन करायचा आहे. नारळ तोच वापरायचा आहे. फक्त दरवेळी आपल्याला तांब्या स्वच्छ घासून पुसून धुवून घ्यायचा आहे. नवीन पानं लावून पाणी भरून कलश स्थापना करायचा आहे. कलशाला नंतर आपण लाल पिवळा धागा बांधून घेऊ शकता. पूजेचे साहित्य मिळतं तिथे हा तुम्हाला कलावा मिळतो, तो आपल्याला बांधायचा आहे किंवा दोरीने आपण बांधू शकतो. 5 वेढे घ्यायचे आहे, त्याला हळद कुंकू लावायचं आहे, तो सुद्धा आपण दोरा बांधू शकतो. आता एका ताटीत तांदूळ घ्यायचे आहे, आपल्याला नाणी घ्यायची आहे आणि त्यावर आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. नारळाला हळदी कुंकू लावायचे आहे, त्याला मोठा टिळा लावायचा आहे, तो खूप छान दिसतो. नंतर कलशामध्ये फूल व्हायचे आहे, धूप दीपांनी ओवाळायचे आहे, नमस्कार करायचा आहे. नंतर आपल्याला व्रताचा संकल्प करायचा आहे. पहिलंच वर्ष असेल तर नक्की संकल्प करा. संकल्प करताना 3 वेळा पाणी सोडायचे आहे. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः असे म्हणत 3 वेळा पाणी सोडायचे आहे. नंतर तळ हातावर पाणी घेऊन आपल्याला प्यायचे आहे. तेव्हा म्हणायचे आहे ओम कृष्णाय नमः, ओम विष्णवे नमः असे म्हणायचे आहे. हा संकल्प झाला की संकल्पात सांगायचे आहे की हे व्रत कशासाठी करायचे आहे ते सांगायचे आहे. किंवा काही जण 5 वर्ष करतात, काही जण 1 वर्ष करतात किंवा काही जण कायम करतात. ते तुम्ही संकल्प करताना सांगायचे आहे. जे लोक कायमस्वरूपी पूजा करतात त्यांनी सुद्धा संकल्प केला तरी चालतो. संकल्प आपल्याला पहिल्या गुरुवारीच करायचा आहे. संकल्प झाल्यानंतर प्रथम आपल्याला श्री गणेशाला स्नान घालायचे आहे, नंतर माता लक्ष्मीला स्नान घालायचे आहे. त्यात तुम्ही दुधाचा किंवा पंचामृताचा सुद्धा वापर करू शकतात किंवा साधे पाणी वापरले तरी काहीच हरकत नाही. गणपती बाप्पाला सुद्धा कुंकू लावावे, हळद कुंकू चंदन लावले तरी चालते. महालक्ष्मीला सुद्धा तुम्ही हळद कुंकू लावू शकतात किंवा कुंकवाचा मळवट भरू शकतात. पूजेमध्ये तुम्ही श्रीयंत्र, कवड्या, कासव हे सुद्धा आपण स्थापन करू शकतो. हे व्रत स्त्री, पुरुष, विधवा महिला, कुमारिका सगळ्या जणी हे करू शकतात. शाळकरी किंवा कॉलेजला जाणाऱ्या मुलीसुद्धा हे व्रत करू शकतात. आता जे साहित्य तुमच्याकडे उपलब्ध आहेत त्यात सुद्धा तुम्ही पूजा करू शकतात. अगदी हीच गोष्ट पाहिजे तीच गोष्ट पाहिजे असा अट्टहास करू नये आणि छान साधी सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करावी. अगदी मनोभावे ही पूजा केली तर नक्की माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न. आपल्याला गणपती बाप्पांना ओवाळायचे आहे, नंतर माता लक्ष्मीला ओवाळायचे आहे. आता तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो नसेल तर ही पोथी जी बाजारात मिळते ती सुद्धा इथे ठेवली तरी चालते आणि त्याची पूजा केली तरी चालते. आता माझ्याकडे फोटो असल्यामुळे मी पोथीऐवजी फोटो ठेवणार आहे. त्यानंतर माता लक्ष्मीसमोर विड्याची 2 पाने घेऊन विड्याचं साहित्य ठेवायचं आहे. खोबरा, हळकुंड, बदाम, सुपारी, खारी जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही ठेवू शकतात.
माता लक्ष्मीला दुधाचा नैवेद्य किंवा खिरीचा नैवेद्य अतिशय प्रिय असतो, त्यामुळे आपल्याला खीर करून आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. पूजेमध्ये आपल्याला 5 प्रकारची 5 फळं ठेवायची आहे किंवा कोणत्याही एका प्रकारचं फळ ठेवायचं आहे. 5 या संख्येमध्ये ठेवले तरी चालतात, तुम्ही केळी ठेवली तरी चालतात किंवा एक फळ ठेवलं तरी चालतं. गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे. सगळ्यात शेवटी आपल्याला रांगोळी काढायची आहे, कारण पूजा मांडणी करताना आपली रांगोळी पुसली जाते म्हणून ती आपल्याला शेवटी काढायची आहे.
गुरुवारी सकाळीच पूजा मांडली पाहिजे असेही काही नाही. तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा शांततेच्या वेळी दुपारीसुद्धा ही पूजा मांडली तरी काहीच हरकत नाही. घाईघाईत मात्र पूजा करू नका. डोक्यात वेगळे विचार करत पूजा कधीच करू नये. कामे डोक्यात ठेवून सुद्धा पूजा करू नये. तसे झाले तर पूजेत आपले लक्ष लागत नाही. जेव्हा शांत मनाने ही पूजा करता येईल तेव्हाच ही पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. आता आपण कथा कधी वाचायची आहे तर तुम्ही सकाळची पूजा करताना सुद्धा वाचू शकता. तुम्हाला तेव्हा शक्य नसेल तर संध्याकाळी सुद्धा तुम्ही पूजा करून नैवेद्य दाखवून झाल्यानंतर ही कथा वाचू शकतात. त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. त्यानंतर आपण आपला उपवास सोडू शकतो. गुरुवारचा हा उपवास दिवसभर करायचा असतो. खिचडी वगैरे खाऊन किंवा मिठाचे उपवासाचे पदार्थ खाऊन उपवास करू नये. नुसता फलाहार करू शकतात किंवा दूध किंवा दुधाचे पदार्थ खाऊन आपल्याला हा उपवास करायचा असतो. दूध घेऊ शकतात, फळं घेऊ शकतात, लस्सी, ड्रायफ्रुट्स खाऊ शकतात. गुरुवारी संध्याकाळची पूजा झाल्यानंतर देवीला तुम्ही गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. आणि आठवणीने गुरुवारचा उपवास सोडण्या अगोदर एखाद्या गोडाधोडाचा किंवा खीरपुरीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे.
त्यानंतर आपल्याला गाईला सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणजे गोग्रास आपल्याला काढायचा आहे. जर आपल्याला गाईला देणे शक्य नसेल तर दुसऱ्या दिवशी पक्ष्यांना तो देऊन टाकायचा आहे. पण गुरुवारची पूजा करतेवेळी कुबेर मंत्र म्हणायचा आहे, महालक्ष्मीचे अष्टक म्हणायचे आहे, नंतर कथा वाचायची आहे आपल्याला आणि आरती म्हणायची आहे. ही सगळी पूजा आपल्याला पूर्ण करायची आहे. या पूजेसाठी तुम्हाला हे पुस्तक आवर्जून आणावं लागेल. ऑनलाईनसुद्धा हे पुस्तक सहज उपलब्ध होईल. आपल्याला मंत्र म्हणायचे आहे. दोन्ही हात जोडून किंवा जपमाळ घेऊन 1, 5, 11 वेळा हा मंत्र म्हटला तरी चालेल. विषम संख्येत आपल्याला मंत्र म्हणायचे आहेत. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी ही पूजा करायची आहे. तुमची सकाळी पूजा झाल्यानंतर कथा कहाणी तुम्ही वाचू शकतात, पण तुम्हाला जमलेच नाही तर संध्याकाळी मात्र दिवा लावून पूजा करून तुम्ही कहाणी आणि पूजा आरती करू शकता. आणि ज्या दिवशी हे आपलं व्रत असतं त्या दिवशी मात्र दुपारी झोपायचं नसतं, नाहीतर व्रताचा काहीही फायदा होत नाही. बऱ्याच जणांना दुपारी थोडीशी झोप घ्यायची सवय असते, ही मात्र उपवासाच्या दिवशी करायची नसते, ही काळजी घ्यायची आहे.
यंदा 2025 यावर्षी 4 गुरुवार आलेले आहेत. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात दिनांक 21 नोव्हेंबर 2025 म्हणजे शुक्रवारी सुरुवात होणार आहे. तर आपला पहिला गुरुवार येणार आहे 27 नोव्हेंबर या दिवशी, दुसरा गुरुवार आहे 4 डिसेंबर या दिवशी, तिसरा गुरुवार आहे तो 11 डिसेंबरला येणार आहे आणि चौथा गुरुवार येणार आहे तो 18 डिसेंबरला येणार आहे. तर आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन आपण 18 डिसेंबरलाच करायचं आहे. मी आपल्याला सगळ्या तारखा सांगितलेल्या आहेत. ज्यांना मार्गशीर्ष महिन्यातील उपवास करता येत नाही त्यांनी कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये कोणत्याही गुरुवारी या उपवासाची सुरुवात करावी. आता नेमकी तुमची गुरुवारी मासिक पाळी असेल किंवा सुतक आलं असेल किंवा काही कारणास्तव ही पूजा मांडता येणार नसेल तर त्या दिवशी तुम्ही फक्त उपवास करायचा आहे, पूजा मांडायची नाहीये. आता जितके गुरुवार बिना पूजा मांडणीचे गेलेले आहेत, ज्या गुरुवारी पूजा मांडणी झालेली नाही, बाहेर असाल तर त्यावेळी उपवास करू शकतात. दुसरीकडे पूजा आपल्याला मांडता येत नाही तेवढे गुरुवार आपल्याला ग्राह्य मानले जात नाही. मार्गशीर्ष महिन्यातील उपवास कधी कधी ह्या महिन्यात 4 उपवास येतात तर कधी कधी 5 उपवास येतात.
आता जेवढे
जेवढे तुमचे गुरुवार गेलेले असतील तेवढे तुम्ही गुरुवार पूर्ण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला उद्यापन करायचं आहे. त्यानंतर आता मार्गशीर्षानंतर तुम्ही 1-2 गुरुवार पुढे सरकलेले असतील तर ते झाल्यानंतर, ते कंप्लीट झाल्यानंतरच आपल्याला उद्यापन करायचं आहे. म्हणजेच काय, हे उद्यापन तुम्ही पौष महिन्यात केलं तरी काहीच हरकत नसते. पौष महिनासुद्धा खूप चांगला असतो.
अशा
पद्धतीने हे महालक्ष्मीचं व्रत करायचं असतं. आता हे पूजेचं व्रत कसं करायचं, पूजा कशी मांडायची हे मी सगळं सांगितलं. आता ही पूजा दुसऱ्या दिवशी शुक्रवारी कशी उचलायची आहे ते सुद्धा मी सांगणार आहे.
त्याच दिवशी आपल्याला ही पूजा उचलायची नाहीये. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी सूर्योदयाला आपल्याला ही पूजा हलवायची आहे. सगळ्यात प्रथम आपण हळदी कुंकू व्हायचं आहे, नंतर आपण नारळ हलवायचा आहे, तो आपल्याला कपाळाला लावायचा आहे. कलशातले पाणी आपल्याला झाडाला ओतून टाकायचे आहे. नारळ एका प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवून द्यायचा आहे. कलशातलं सुपारी, पैसा वगैरे आपल्याला कोरडा करून ठेवून द्यायचा आहे आणि सगळे देव आपल्याला जागच्या जागी ठेवून द्यायचे आहेत.
नारळ आणि तांदूळ आपल्याला तेच वापरायचे आहेत. चुकून आपले तांदूळ जर ओले झाले तर ते आपण पक्ष्यांना घालून टाकायचे आहे. नारळ मात्र प्लास्टिकच्या पिशवीत ठेवून द्यायचं आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपण प्रसाद म्हणून घेऊ शकतात. विड्याची पानंसुद्धा आपण घेऊ शकतो, खाऊन टाकू शकतो. प्रत्येक गुरुवारी आपल्याला गूळ, खोबरं आणि पानं नवीन घ्यायची आहेत.
संध्याकाळी आपण देवीला नैवेद्य दाखवतो, तोच नैवेद्य आपण 10-15 मिनिटांनंतर घेतला तरी चालतो, जेणेकरून अन्न खराब होणार नाही. कोणतेही व्रत असू देत, नैवेद्याचं ताट आपण 10-15 मिनिटात लगेच घ्यावे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला महालक्ष्मीच्या व्रताची संपूर्ण माहिती सांगितली आहे. काही शंका असतील तर मला नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे ज्यांना व्रत करायचे असेल त्यांना फायदा होईल. माता लक्ष्मी तुम्हा आम्हा सगळ्यांना प्रसन्न हो ही इच्छा व्यक्त करते. धन्यवाद.